बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे मराठा समाजाच्या मूक मोर्चाची. नाशिक नंतर आता सगळ्यांचे डोळे लागलेले आहेत ते अर्थातच पुण्याकडे, पुण्यातल्या मराठा समाजाच्या मोर्चाकडे. या मोर्चाची जय्यत तयारीही सुरू झालेली आहे. डेक्कनमधील संभाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून आज हा मोर्चा निघणार आहे. मात्र होणारी गर्दी लक्षात घेता इतर ठिकाणांहून येणाऱ्या लोकांनी डेक्कनला गर्दी न करता थेट जिल्हाधिकारी कार्यालयाकडे यावं असं आवाहन आयोजकांनी केलंय. या मोर्चात पंधरा लाख लोक सहभागी होतील असा दावा करण्यात येतोय. दरम्यान आज पुण्याबरोबरच वाशिम आणि यवतमाळमध्ये देखील मराठा समाजाचे मूक मोर्चे निघणार आहेत. पुण्याहून आमचा प्रतिनिधी मंदार गोंजरी आता आपल्यासोबत आहे. मंदार, आपण बघितले की राज्यातल्या ग्रामीण भागामध्ये जिल्ह्यांमध्ये मोर्चे निघाले, नाशकात काल मोर्चा निघाला, उदंड प्रतिसाद मिळाला. पुण्यात देखील आज सकाळी सकाळी तसंच काहीसं चित्र बघायला मिळतंय आणि कशा पद्धतीनं मराठा समाज या या समा, समाज आहे तो या सगळ्या मोर्चाचं आज नियोजन केलेलं आहे.
रेश्मा, पुण्यातील मोर्चाचं वैशिष्ट्य किंवा वेगळेपण म्हणजे हा मोर्चा कोणत्या मैदानातून सुरू होत नाहीये, तर डेक्कन परिसरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्याला अभिवादन करून या मोर्चाला सुरुवात होईल. डेक्कन परिसर हा पुण्याचा मध्यवर्ती भाग आहे, मात्र तरीही या ठिकाणाची निवड करण्यात आली आहे. याचं कारण या ठिकाणी असलेला छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा.
हो.
या ठिकाणी येण्यासाठी पुण्यातील चहूबाजूंनी जे काही नागरिक येत आहेत त्यांच्यासाठी वेगळं नियोजन करण्यात आलंय. तब्बल बावीस ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे.
हम्म.
जे नागरिक ज्या भागातून ज्या रस्त्याने येणार आहेत त्यांनी त्याच रस्त्याच्या नजीक पार्किंग करावं असं आयोजकांकडून सांगण्यात आलंय. उदाहरणार्थ अहमदनगर रस्त्यावरून पुण्याकडे येणारे जे नागरिक आहेत त्यांनी वाघोलीच्या परिसरामध्ये किंवा येरवड्याच्या परिसरामध्ये पार्किंग करावं.
हम्म.
त्याचबरोबर सातारा रस्त्याहून पुण्याकडे येणारे जे नागरिक आहेत त्यांनी पर्वती पायथ्याच्या ठिकाणी पार्किंग करावं.
बर.
सोलापूर रस्त्याने येणारे जे नागरिक आहेत त्यांनी गोळीबार मैदानच्या ठिकाणी पार्किंग करावं. अशा प्रकारचं नियोजन या आयोजकांकडून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण माझ्या पाठीमागे बघू बघू शकतो छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आहे. इथून काही वेळामध्ये या मोर्चाला सुरुवात होईल, परंतु गर्दी मात्र आज सकाळपासूनच या ठिकाणी जमायला सुरुवात झाली आहे.
हम्म.
आयोजक आयोजकांकडून जे आवाहन करण्यात आलं होतं की पुण्यामध्ये सकाळी लवकर पोहोचा, कारण इथं वाहतुकीचा प्रश्न उपस्थित होऊ शकतो, त्यामुळे सकाळपासूनच नागरिक जिल्ह्याच्या विविध भागातून या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे.
हम्म. हम्म.
पुणे जिल्हा अतिशय मोठा जिल्हा आहे, समाजही या ठिकाणी मोठा आहे, त्यामुळे आज पुण्यात होणारा जो मोर्चा आहे तो आतापर्यंतचा सर्वात मोठा मोर्चा होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली जाते.
हम्म. हम्म.
एका बाजूला नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहभागी होत असताना राजकीय नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
हम्म.
खासदार उदयनराजे भोसले काल नाशिकमध्ये मोर्चात सहभागी झाल्याचं आपण पाहिलं होतं. ते आज पुण्यात देखील असणार आहेत.
हो.
अजित पवार असणार आहेत. त्याचबरोबर पुण्याचे खासदार अनिल शिरोळे हे भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीसाठी केरळमध्ये होते, परंतु तेही पुण्यात दाखल होतील, तेही या मोर्चामध्ये सहभागी होतील.
हम्म.
त्याचबरोबर शिवसेनेचे दोन खासदार, मंत्री असे सर्व नेते मराठा समाजातील या मोर्चामध्ये सहभागी होतील. माझ्या समोर संभाजी महाराजांचा पुतळा आहे, तर या ठिकाणी पुण्याचा लकडी पूल आहे. इथून काही वेळामध्ये या सुरुवात होईल.
हो.
लकडी पूल पार करून हा मोर्चा अलका चौकात पोहोचेल आणि तिथून लक्ष्मी रस्त्यानी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मार्गस्थ होईल. रेश्मा
निश्चित मंदार, आयोजकांनी दावा केलेला आहे की जवळपास पंधरा लाख लोक आहेत ते या मोर्चात सहभागी होतील, तेव्हा रस्त्यावरती अर्थातच मोठी गर्दी असेल पुण्यामध्ये आज, त्यामुळे वाहतुकीचं काही नियोजन करण्यात आलेलं आहे, वाहतूक कुठे वळवण्यात आली आहे त्याबद्दल काय माहिती?
रेश्मा वाहतुकीचं जे नियोजन आहे ते त्यावेळची परिस्थिती बघून ठरवलं जाईल असं पोलिसांकडून कालच जाहीर करण्यात आलेलं होतं.
हम्म हम्म
परंतु पुण्यातील जे प्रमुख रस्ते आहेत, जंगली महाराज रस्ता किंवा फर्ग्युसन रस्ता किंवा कर्वे रस्ता, याच सकाळपासूनच वाहतुकीसाठी बंद आहेत.
हम्म बरं.
वाहनं त्या ठिकाणी येऊच शकत नाहीयेत.
हम्म हम्म
पोलिसांनी जरी बंद केलेली नसली तरी गर्दी एवढी आहे की त्या ठिकाणी वाहनं येऊ शकत नाहीयेत आणि साधारणपणे संध्याकाळपर्यंत पुण्यातील ही गर्दी या ठिकाणी कायम राहील.
हम्म
हे जे नागरिक पुण्यामध्ये आलेले आहेत त्यांना पुण्याच्या बाहेर पडायला संध्याकाळ उलटून जाईल आणि त्यामुळे आज संध्याकाळपर्यंत तरी पुण्यामध्ये जे प्रमुख रस्ते आहेत त्या रस्त्यांवरती वाहतूक आपल्याला धीम्या गतीनंच सुरू असल्याचं पाहायला मिळेल.
हम्म हम्म
रेश्मा.
निश्चित मंदार, तू या मराठा समाजाच्या मोर्चांकडे लक्ष ठेवून राहास. तूर्तास धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा पुण्यामध्ये जय्यत तयारी झालेली आहे आणि पुण्यापाठोपाठ वाशिम आणि यवतमाळमध्ये देखील आज मराठा समाजाचे मूक मोर्चे निघणार आहेत. दरम्यान मराठा समाजाच्या मूक मोर्चाला जमा होणाऱ्या गर्दीचे रेकॉर्ड मोडण्याची राज्यातल्या जिल्ह्यांमध्ये जणू स्पर्धाच लागलेली बघायला मिळतेय. कारण अहमदनगरचा वाडिया पार्क ऐतिहासिक गर्दीचा साक्षीदार ठरल्यानंतर नाशिकच्या गोदावरीनं काल मराठा मूक मोर्चाचं विराट रूप अनुभवलं. नाशकातल्या तपोवन साधुग्राम इथून या मोर्चाला काल सुरुवात झाली. गोदेकाठी लाखोंच्या उपस्थितीत मागण्यांचं निवेदन दिल्यानंतर मोर्चा संपण्यात आल्याचं जाहीर करण्यात आलं. नाशकातल्या मोर्चात खासदार उदयनराजे भोसले आणि खासदार संभाजीराजे भोसले हे देखील सहभागी झाले होते. आणि नाशकातला मूक मोर्चा संपल्यानंतर उदयनराजे यांनी एक पत्रकार परिषद देखील काल घेतली. त्यांनी नेहमीप्रमाणे आपल्या शैलीत सरकारी यंत्रणेवरती फटकेबाजी केली. उदयनराजे नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
अनेक प्रकल्प रखडले गेले. कोणामुळं? मूठभर स्वार्थी, संकुचित अशा भ्रष्ट लोकांमुळं. यांना तर खऱ्या अर्थाने यांची मालमत्ता सगळ्यांची जप्त केली पाहिजे, यांना तुरुंगात घातलं पाहिजे.
पण होत नाही, का होत नाही याचा जाब कधी विचारलाय? जो जाब विचारायला जातो त्याला दाबलं जातं. कोणीतरी बोललं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? अनेकदा मला सांगण्यात येतं की तुम्ही कशाला एवढं प्रवाहाच्या विरोधात जाता. मी त्यांना एकच सांगितलं, म्हणलं प्रवाह तुम्ही नाही म्हणलं, प्रवाह जनता आहे. पैशाचा गैरवापर करून पोलीस यंत्रणा असतील, न्याय न्यायालयीन यंत्रणा असतील, त्यांना ताब्यात घेतात आणि तसं जणू काय लोकशाहीची चेष्टा केल्यासारखं, चेष्टा म्हणण्यापेक्षा कुचेष्टा केल्यासारखं पुन्हा छातीठोकपणे समाजात वावरत असतात. किंबहुना एवढंच नाही तर एवढा अहंकार या संपूर्ण अशा लोकांना माजलाय की भाय असं कृत्य, घाणेरडं कृत्य करून सुद्धा छातीठोकपणे सांगतात आहे, एवढं करून सुद्धा माझं कोण कोणी काय तुम्हाला माहीत आहे वाकडं करू शकलं नाही. त्वरित न्याय हा देणं गरजेचं आहे. त्या स्पर्धात्मक युगामध्ये फक्त एकच आरक्षण लागू होतं, ते म्हणजे तुमचं मेरिट, एवढंच. तर दुसरं कुठलं लागू केलं तर प्रगती होणार कशी आणि या संपूर्ण स्पर्धात्मक युगामध्ये टिकणार कसं? हे जेवढे तुम्ही राज्यकर्ते जे माझ्या मला पाहताय ना, एक एक सांगतो तुम्हाला, आम्ही काय कोणाला भीक मागणार नाही. द्यायचं असेल मागण्या दिल्यात तुमच्या समोर, द्यायचं असेल तर द्या, वास्तविकरित्या दिलाच पाहिजे, नाहीतर लोकशाहीच्या तसं तर हिसकावून पण घेऊ शकतो, पण तसं करणार नाही. लोकशाहीच्या पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आता निवडणुका आहेत, नगरपालिका, महापालिका, झेडपी, पंचायत समिती, काय दोन वर्ष राहिलेत, आमदारकी लागेल, खासदारकी लागेल. आज या ठिकाणी मी सर्व मराठा समाजाला आवाहन करतो, या मागण्या संपूर्ण जर मान्य झाल्या नाही तर बत्तीस टक्के आजपर्यंत कधी कास्ट बघितली नाही, कधी हे केलं नाही, पण मात्र जर तुम्हाला अधिकार जर हे तुम्हाला तुम्हाला न्याय देऊ शकत नसतील तर अशा लोकांना निवडून द्या की जे गेल्यानंतर, निवडून दिल्यानंतर राज्याच्या सभागृहात विधानभवनात गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या मागण्या सर्व मान्य मान्य करायला तिथं तुम्हाला विनवण्या करायला लागणार नाही, हक्काने तुम्हाला मिळतील.
आजपर्यंत सत्तेत कोण होतं? मुख्यमंत्रीची यादी बघा ना सगळी, मंत्रिमंडळात जे बघा सगळे मराठेच. ह्या आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी सत्तेत होते कुठलाही पक्ष असू दे, आणि आत्ताच्या पक्ष आत्ताच्या ह्याच्यात जे काय शासन असेल त्याच्यात मराठा म्हणून निदान तिथं मराठ्याला मराठा आणि जातीच्या ह्या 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 इश्यू करता ह्याला तुम्ही पॉलिटिसाइज कोणी करू नये, मेहरबानी करून. <clears throat> काँग्रेसने हे केलं, एनसीपीने ते केलं, शिवसेनेने ते केलं, बीजेपीने ते केलं. सर्व पक्षांनी विचार करणं गरजेचं आहे. ही जबाबदारी उद्रेक झाला आणि काय झालं तर ती फक्त ह्या शासनाची नाही, शासनांना जेवढे राज्य करतेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आणि सगळे जेवढे खासदार आहेत <clears throat> हे सगळे जबाबदार राहणार आहेत. अजून वेळ गेली नाही. हात जोडून मी कळकळीची विनंती करतो, समाजाला आणि या देशाला एकत्र ठेवण्यात ठेवायचं असेल तर पहिलं आपलं राज्यापासून सुरुवात करूया. चॅरिटी बिगिन्स ॲट होम एक म्हण आहे. आणि मेहरबानी करून कुठल्याही परिस्थितीत लवकरात लवकर अधिवेशन बोलवावं. ह्या सगळ्या गोष्टींवरती साधक बाधक चर्चा होणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या बाबतीत चर्चा होऊन लोकांना न्याय मिळाला पाहिजे. कोपरडची घटना घडली त्याचा मी सर्व महाराष्ट्राच्या वतीने निषेध करतो आणि कुठलाही विलंब न लावता शासनाने त्यांना फाशी द्यावी आणि ते सुद्धा पब्लिक फाशी किंवा त्यांना गोळ्या घालून पब्लिक फायरिंग ज्याला म्हणतो आपण त्या प्रकारे त्यांचा त्वरित अंत झाला पाहिजे.
राज्यातल्या अनेक जिल्ह्या जिल्ह्यात मराठा समाजाचे मोर्चे निघत असताना लवकरच राजधानी दिल्लीत देखील मराठ्यांचा मोर्चा निघणार आहे. त्याच्या नियोजनासाठी रविवारी बैठक देखील बोलावण्यात आली आहे. दिल्ली, गुडगाव, नॉयडा याशिवाय उत्तर भारतातल्या मराठा समाज बांधवांना या मोर्चासाठी एकत्र करणार असल्याचं आयोजकांनी सांगितलंय. मूळचे पश्चिम महाराष्ट्रातले पण आता दिल्लीत स्थायिक झालेले प्रदीप पाटील या मोर्चाचे आयोजक आहेत.
शांत बसायचं म्हटलं तर ते आमचं स्वतःचं रक्त शांत मानत नाही, म्हणून आम्ही ठरवलं काय ते मराठा समाजाला काहीतरी इथून सहकार्य करायचं, म्हणून आम्ही ठरवलं की उद्या इथं आम्ही मिटिंग घेणार आहे. पुढच्या महिन्यात आम्ही एक मोर्चा इथं दिल्लीत मोठा मो-, मोर्चा करू. महाराष्ट्रात दोन लाख, पाच लाख, दहा लाख, वीस लाख जमा होत आहेत लोकं, पण महाराष्ट्रात दिल्लीत आम्हाला एवढी लोकं जमा होतील असं वाटत नाही, पण कमीत कमी पंचवीस ते तीस हजार लोकं नक्की आम्ही जमा करू.
तर आम्ही असं ठरवलं आहे की सर्वसामान्य मराठी माणूस हा ह्या मोर्चाचं प्रतिनिधित्व करेल. कोणत्याही राजकारणी किंवा कोणत्याही संघटनेला न पुढं न आणता.
म्हणजे जी महाराष्ट्रातली परंपरा आहे मोर्चाची तीच परंपरा या ठिकाणी देखील कायम राहील.
अगदी अगदी.